नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की हे जी पाठीमागं ऊस पीक बघता शेतकरी मित्रांनो, ह्या ऊसामध्ये आपण आठ दिवसापूर्वी तणनाशकाची फवारणी घेतली होती. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे रिझल्ट मी सांगणार आहे आज या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपल्या त्या तणनाशकाचा आपल्या ऊसावरती काय परिणाम झाला आहे का ती माहिती सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर तणनाशकाचा डोस म्हणजे की त्याचं प्रमाण किती आहे एक एकरसाठी, पंपासाठी एकरी किती खर्च येत येतो आहे, ही संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी ही माहिती जर चांगली आवडली, तुम्हाला चांगली वाटली तर आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe करायला विसर जाऊ नका. त्यानंतर ही माहिती दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करत जा. तर शेतकरी मित्रांनो, चला आपल्या विषयाकडे आपण वळूयात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा मी सांगणार आहे की तणनाशकाचा आपल्या ऊस पिकावरती कोणताही परिणाम झालेला नाही किंवा शॉक बसलेला नाही. जसा ऊस पहिला होता आपला जसा तसा ऊस आहे शेतकरी मित्रांनो, कोणताही परिणाम झालेला नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, <clears throat> त्याचा तणनाशकाचा एक एकरचा खर्च सांगतो शेतकरी मित्रांनो. जर तुमच्या ऊस पिकामध्ये संपूर्ण सरीवर सरीमध्ये जर वरांब्यावरती बी गवत जर असेल तर शेतकरी मित्रांनो सतराशे ते अठराशे रुपये एक एकरचा खर्च येतो आहे. जर तुमच्या सरीमध्ये जर तुम्ही वरी वरांब्यावरती जर पाळी घातलेली असेल किंवा मोगडा घातलेला मोगडा के केलेला असेल किंवा तण नसेल वरी, तर तुम्हाला हजार ते बाराशे रुपये खर्च येईल शेतकरी मित्रांनो. जर नुसत्या ऊसामध्ये जर गवत असेल तर, खाली सरीमध्ये जर गवत असेल तर हजार ते बाराशे रुपये खर्च येईल, त्याच्यापेक्षा जास्त येणार नाही शेतकरी मित्रांनो. <clears throat> आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर त्याचा डोस जे आहे तसे शेतकरी मित्रांनो एक एक पंपासाठी वीस लिटरच्या पंपासाठी शेतकरी मित्रांनो एकशे वीस एम एल असं प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो. दुकानदार सांगतात एकशे चाळीस एम एल, परंतु एकशे वीस एम एल बस होत आहे शेतकरी मित्रांनो व्यवस्थित फवारणी जर केली तर. आणि एखाद्या वेळेस तुम्ही एकशे चाळीस एम एल टाकलं तरी काय अडचण नाही, परंतु एकशे वीस एम एल टाकलं तरी व्यवस्थित तण जळून जातं आहे शेतकरी मित्रांनो. आता प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो दुसरा, तर ते म्हणजे की तण केवढं असलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तण जे आहे तर अर्धा पाऊण फुटाच्या वरती तण जर असेल तर इतकं फास्ट जळणार नाही, जळतं शेतकरी मित्रांनो, पण इतकं काय काय म्हणजे फास्ट जळणार जळणार नाही. जर अर्धा फुटाचं असेल म्हणजे पाच सहा इंचाचं जर तण असेल वाढलेलं तर शेतकरी मित्रांनो संपूर्ण नष्ट पाच ते सहा ते सात दिवसातच नष्ट होऊन जातं शेतकरी मित्रांनो. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर थोडा वेळ लागतो, परंतु जळतं शेतकरी मित्रांनो. थोडंसं प्रमाण जे आहे ते एकशे चाळीस एम एल वापरावं लागेल तुम्हाला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता त्याचा जी पॅक आहे शेतकरी मित्रांनो औषधाचा, तर त्याचा एक म्हणजे एक एकरसाठी दहा टाक्याचा पॅक जे आहे तर शेतकरी मित्रांनो चौदाशे एम एल असं चौदाशे एम एल जे आहे तर अठराशे रुपये, सतराशे ते साडेसतराशे ते अठराशे रुपयापर्यंत मार्केटमध्ये भेटून जाईल शेतकरी मित्रांनो. आणि त्यामध्ये आता घटक सांगतो शेतकरी मित्रांनो, कोण मी कोणत्याही कंपनीचा कंपनी जाहिरात करत नाही, परंतु आपल्या शेतकऱ्याचा त्यापासून फायदा व्हावा यासाठी मी माहिती सांगतो शेतकरी मित्रांनो. आता त्याच्या आधीचा पहिला व्हिडिओ जे आहे शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, मी काय सांगितलं होतं की जर चांगले रिझल्ट मला वाटले, मी फवारायला लागलो आहे तर तुम्हाला फवारा म्हणून सांगणार नाही तर फवारणं फवारा म्हणून सांगणार नाही शेतकरी मित्रांनो. त्याचे रिझल्ट व्यवस्थित आलेले, तणकट जे आहे ते व्यवस्थित संपूर्ण जळून गेलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या ऊस पिकामध्ये कुठेही तण राहिलेलं नाही आहे. संपूर्ण म्हणजे एवढं गवत असेल तुमच्या ऊसामध्ये संपूर्ण गवत हराळ सोडता संपूर्ण गवत नष्ट होतं शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो आता त्याचं त्याच्यामध्ये जे आहे तर कोणते घटक आहेत तर ते सांग सांगण्याचा प्रयत्न करतो मी शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये घटक जे आहेत ते शेतकरी मित्रांनो मिझोट्राईन मिझोट्राईन दोन पॉईंट सत्तावीस टक्के आणि त्यानंतर ॲट्रेजिन बावीस पॉईंट सात टक्के असे दोन घटकाचं कॉम्बिनेशन आहे. आणि <clears throat> त्याचं मार्केटमधलं जे नाव आहे शेतकरी मित्रांनो, मार्केटमधलं नाव आहे शेतकरी मित्रांनो एस एम एल कंपनीचं टोको मार्केटचं नाव आहे शेत म्हणजे मार्केटमध्ये नाव आहे शेतकरी मित्रांनो. दुकानामध्ये म्हणजे बाटलीवरती जे आहे तर शेतकरी मित्रांनो एस एम एल कंपनीचं टोको ह्या नावानं औषध येतं शेतकरी मित्रांनो. जर हे घटक दुसऱ्या कोणत्या कंपनीच्या औषधामध्ये असतील तर ते औषध तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. व्यवस्थित जबरदस्त रिझल्ट आहेत, चांगले चांगले रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो. ऊस पिकाला कोणताही हानी होत नाही किंवा शॉक बसत नाही. तुमचा कोणत्या बी अवस्थेत ऊस असू द्या, फुटवा करण्याचा असू द्या, उगव उगवायलेला ऊस असू द्या शेतकरी मित्रांनो, किंवा कांडेला लागलेला ऊस असू द्या, कोणत्याही स्टेजमध्ये ऊस असला तरी काय होत नाही शेतकरी मित्रांनो. व्यवस्थित चांगल्या प्रकारे ऊस राहतोय आणि चांगलं औषध आहे शेतकरी मित्रांनो. तर ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती जर चांगली आवडली तर आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe करायला विसरू जाऊ नका. त्यानंतर ही जी माहिती आहे शेतकरी मित्रांनो दुसऱ्या शेतकऱ्यापाशी शे शेतकऱ्यापासून शेअर करा. धन्यवाद.